नमस्कार मैत्रिणींनो, Shivkanya creation स्वागत आहे. आज आपण काही दुकानातील आपल्या साड्या पाहणार आहोत. लाईट नाही आहे, त्याच्यामुळे थोडा अंधार दिसतोय. पाहू शकता, ह्यामधल्या काही साड्या आहेत आपल्या दुकानात. कशी वाटली ते नक्कीच सांगा. ड्रेस पण आहेत काही, ते पण दाखवते. त्याच्यामधलीच हा एक पीस आहे लाल बॉर्डरचा. कपडा पण एकदम स्मूथ आहे आणि पदराला ह्याच्या गोंडे आहेत आणि छान आहे असं साडी. आवडली असल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याचे काठ आहेत ते सिल्वर आहेत आणि हे लाल आहेत. ब्लाऊज पण लाल येईल त्याचं. ही ह्याच्यामधली पण आहेत आपल्याकडे साड्या. चंद्रकोरमधली आहे ही साडी. ही पण एकदम कपडा एकदम नरम आणि मऊ आहे, मुलायम असा. ह्याच्यातलं ब्लाऊज पीस भरलेला आहे. भरलेलं म्हणजे गळ्याला आणि बाहीला डिझाईन दिलेली आहे, पाहू शकता. त्याच्यावर आपण सुंदर असा आरीवर्क पण करू शकतो. जास्त हे नको असेल तर असं पण छान दिसते. आणि हे सिंपलमधले आहेत अशा काही साड्या. ह्याच्यामधली मी एक घेणार आहे साडी. आणि हे ड्रेस पीस आहे, प्युअर कॉटनमधले आहेत हे ड्रेस पीस पण.